मित्रांनो, जय माता दी. संपूर्ण भारतवर्षात भक्तिभाव, श्रद्धा आणि आनंदाने साजरा होणारा नवरात्र उत्सव यावर्षी दिनांक 22 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर 2025 या कालावधीत मोठ्या उत्सवात सुरू झाला. नवरात्र हा केवळ उत्सव नाही, तर श्रद्धा, संस्कृती आणि भक्तिभावाचा सुंदर संगम आहे. या पावन पर्वात देवीच्या विविध रूपांची भक्तिभावाने पूजा केली जाते आणि देशभरातील लाखो भाविक या उत्सवात सामील होतात. या पवित्र परंपरेचा एक भाग म्हणून आरमोरी शहरातील नवसाला पावणारी दुर्गामाता देवस्थान, टिळक चौक, आरमोरी येथे देखील दरवर्षी भक्तिभावाने उत्सवाचे आयोजन केले जाते. अनेक दशकांपासून हे देवस्थान भक्तांना एकत्र आणत आहे. उत्सव मंडळाच्या माध्यमातून धार्मिक, सांस्कृतिक आणि सामाजिक कार्यक्रमाचे आयोजन होत असून भाविकांची श्रद्धा आणि दृढ होत आहे. याच उत्सवाच्या निमित्ताने दिनांक 24 सप्टेंबर 2025 रोजी प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष, माजी मंत्री तसेच दिव्यांग कल्याण मंत्रालयाचे माजी अध्यक्ष माननीय बच्चू कडू यांनी दुर्गा मातेचे दर्शन घेतले. दर्शनासाठी आगमन होताच प्रहार संघटनेचे जिल्हाध्यक्ष निखिल धार्मिक, अनेक कार्यकर्ते आणि भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. वातावरणात ढोलताशांचा गजर, जयघोष आणि भक्तिभाव यामुळे मंगलमय ऊर्जा पसरली होती. यावेळी दुर्गा माता देवस्थानचे पदाधिकारी देखील उपस्थित होते. मान्यवरांचे स्वागत यावेळी करण्यात आले. भक्तिभावाने देवीचे दर्शन घेतले. यावेळी गणेश वनवे यांनी देवस्थानची परंपरा आणि कार्य आणि भक्तांच्या भावविश्वाबद्दल सविस्तर माहिती दिली. सोबतच अध्यक्ष तुळशीराम गोंदोळे, सागर मने तसेच इतर मान्यवर आणि पदाधिकारी उपस्थित होते. या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमुळे हा क्षण अधिकच अविस्मरणीय झाला.
बोलो अंबे मात की.
दुर्गा मातेचे दर्शन घेतल्यानंतर माननीय बच्चू कडू यांनी मातेच्या सभागृहामध्ये प्रवेश केला. यावेळेस समोर संपूर्ण पदाधिकारी उपस्थित होते आणि दुर्गा मातेच्या देवस्थानाबद्दल यावेळी चर्चा करण्यात आली आणि माननीय बच्चू कडू यांनी संपूर्ण माहिती जाणून घेतली.
आणि अगोदर हा छोटा मंदिर होता. त्यामध्ये आम्ही जीर्णोद्धार केला. हे तलाव आहे, हे तलाव आहे. आपण जे बसलो आहोत ना आता तलावावरती बसलो आहोत. म्हणजे पाण्याची पातळी कायम ठेवून म्हणजे
लोक थांबले. आता ते आंदोलन सुरू आहे ना, तर लोक बसतील, वाट पाहणार.
अशा प्रकारे नवरात्र उत्सवाच्या पावन पर्वात आरमोरी नगरीतील दुर्गामाता देवस्थान येथे झालेला हा सोहळा भक्तांच्या मनात दीर्घकाळ स्मरणात राहील. मित्रांनो, माझा व्हिडिओ नक्की आवडला असेल, माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट्स करा आणि नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.